वाणी चिंचाळे. आता तुम्ही या पाडी संगोपन करणार का? बघा मित्रांनो, एवढं अपंग आहेत, गाडी यांच्याकडे आहे, तरी पण याने पाडी घेतलेली आहे. याने कुठल्याही गोष्टी हार न मानता, थोडा अपंग जरी असले तरी हार न मानता याने ते पाडी घेऊन यांचं संगोपन करणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील या ठिकाणी पाड्या बघण्यासाठी आलेलो आहे. तर आपण आता शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्या ठिकाणी पाड्यांच्या किमती आणि पाड्यांचं वय या ठिकाणी याची माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो. नमस्कार. किती आणली त्या पाड्या?
तीन पाड्या.
काय सांगता या पाडीचं?
50,000.
किती?
50,000.
तिन्हीच?
तिन्ही.
एका एका एकाचं म्हणलं तर एक एक पाडीची किंमत?
20-20 हजार.
20-20 हजाराला मित्रांनो सांगितलेले आहे आणि तीन घेतल्या तर त्या ठिकाणी 50,000 रुपयाला देऊ असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. कुठले आहेत पाड्या? वाटंबरे, सांगोला. बर, तर मित्रांनो, आपण पाहू शकता पाड्या अगदी पॅचला वगैरे चांगले आहेत आणि तीन पाड्या घेतल्या तर 50,000ला दे. घ्यायचं काय मित्रा? फायनल कितीला देणार? जर यूट्यूब चॅनल मार्फत जर कोण आलं तर कितीला देणार तू?
एक 50.
किती?
50.
तर फुल आणि फायनल 50ला मिळाला सांगितलं. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
97 66.
97 66.
54.
54.
34 66.
34 66 असं या शेतकऱ्याचा नंबर आहे. किती किती महिने आहेत पाड्या?
4-4 महिने.
4-4 महिने या पाड्या आहेत मित्रांनो. तुमचा काय शेतकरी आहे का व्यापार आहे तुमचा?
शेतकरी, शेतकरी.
तर घरच्याच पाड्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या पाड्या आहेत मित्रांनो. तुमच्याकडल्या पाडे मामा?
हां, बोला की.
काय सांगता किंमत?
35,000 सांगतोय.
35,000 सांगता. किती महिन्याचे?
8 महिन्याचे.
तर 8 महिने मित्रांनो, बघू शकता पाडे आणि 35,000 किंमत सांगितली. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होणार का?
होणार की.
बरं, कितीपर्यंत देणार फायनल?
27ची अपेक्षा आहे.
27ची अपेक्षा आहे.
24-22ची मागणी चालू.
22-24 पर्यंत मागणी आहे.
27ची अपेक्षा आहे.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
9764 26 60 58.
आणि नाव?
संजय लक्ष्मण सावंत.
ठीक आहे. 15,000 आलो देणार का तुम्ही?
पण 27ला देणार.
27ला. बरं बरं, ठीक आहे. शेतकरी आहे ना?
हां.
काय सांगली बाया किंमत?
जोडीचे 55,000.
जोडीचे 55,000 मित्रांनो किंमत सांगितलेली आहे. पाड्या अगदी पॅचला आणि बुंड्या पाड्या आहेत, चांगल्या पाड्या आहेत मित्रांनो. जर आपल्याला घ्यायचे असतील तर आपण शेतकऱ्याचा नंबर देणार आहोत. या ठिकाणी गिराईक देखील आलेला आहे या पाड्यांना, आपण पाहू शकता. किती महिने आहेत मित्रा? किती महिने या पाड्या? 5-5 महिने.
हो, काय सांग?
मोबाईल नंबर सांगा की.
9975553310.
मग आपलं नाव?
राहुल लोखंडे.
कुठल्या गावचे आहेत पाड्या? कुठं?
सुपली, तालुका पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातील गाय आहेत मित्रांनो. कोणाला लागल्या तर आत्ता नंबर दिलाय, त्या नंबरवरती संपर्क साधा. त्या कुणा येत्या? ही पाडी कोणाची?
आपली जायची.
काय सांगता येईल?
त्याचे 20,000 रुपये.
20,000. मित्रांनो, पाहू शकता आपण, 20,000 किंमत सांगितली. किती पाड्या आणलेत भाऊ?
पाड्या 10 आणले होते.
10 पाड्या. व्यापार आहे का तुमचा? बरं, त्या ठिकाणी 10 पाड्या आणलेल्या आहेत यांनी. जर आपल्याला लागल्या तर चांगल्या क्वालिटी या पाड्या यांच्याकडे भेटत असतात मित्रांनो. आपण संपर्क साधून घेऊ शकता. तर ही पाड्याचे दावण आपण बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपण काय आणलं मित्रा?
नाही का? भैया, कुठल्या गावून आलाय? सरकोली. ही पाडी तुझ्याकडे एकच आणले? काय किंमत सांगतो या पाडी? 14,000 रुपये. दे घ्यायच काय? 11 पर्यंत आले तर दे. बर, ठीक आहे मित्रांनो, या शेतकऱ्यांनी 11,000 रुपये आले तर दे.
अरे ती म्हैस पडेली घ्यायच्या ना आता.
कुठल्या गावून आलाय? जवळवर आलाय. द्यायच घ्यायच काय? 21 पर्यंत द्यायचं. काय किंमत सांगताय दोन्ही? दोन्हीचे 45,000 रुपये सांगताय. तर या मालकाने आपण यांच्या पाड्या बघून घेऊया. 45,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. एकदम चांगल्या प्रकारच्या पाड्या आहेत बघा. आपण बघत आहोत. काय किंमत सांगताय दोन्ही?
किंमत सांगितली 35,000.
35,000 रुपये किंमत सांगितली काय?
हा.
द्या घ्यायच काय?
30ला देऊन टाक.
30 पर्यंत आले तर द्यायला.
हा.
कुठलं गाव?
गारडे.
गारडे. व्यापार आहे का आपला?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे.
हा.
शेतकऱ्याबद्दल पाड्या बरं आहे. बघूया मित्रांनो, हे 9,000ला पाडे घेतलेले आहे शेतकऱ्यांनी. शेतकरी कुठलं गाव मामा? वाणी चिंचाळे. आता तुम्ही या पाडे संगोपन करणार का? बघा मित्रांनो, एवढं आपण काय गाडी यांच्याकडे आहे, तरी पण याने पाडी घेतलेली आहे. याने कुठल्याही गोष्टी हार न मानता, थोडा अपंग जरी असले तरी हार न मानता याने ते पाडी घेऊन यांचं संगोपन करणार आहे बरं. असे पाड्या वगैरे सांभाळायला माणसाच्या मनाची जिद्द लागते.
कुठलं गाव? अकलूज. अकलूज. काय किंमत सांगता? 15,000 रुपये. द्याय घ्यायचं काय? 13 पर्यंत आलं तर देईल. ती कोणाही पाहिजे?
आपलीच आहे.
तिची काय किंमत सांगता? 10,000 रुपये. किती महिन्याची आहे? 4 महिने आहे.